नमस्कार कास्तकार बांधवांनो मी उदय लोण माझी शेती या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप सांगू कास्तकार बांधवांनो थमनेल घेतलं टायटल वाचलं होऊन मित्रांनो कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनच्या च्या हवा शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशे ची सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट अठ्ठावीस फेब्रुवारी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भाववा शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशे चे पण अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशे ची तेजी आणि या दोनशेच्या तेजीमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार कुठून कुठपर्यंत पोहोचणार या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाच जर आपल्या सारख्या सामान्य ठिकाणी जाणून असेल अचूक तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त जास्त व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर कर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल लावून करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हम आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्तकार बांधवांनो सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये दे आता अठ्ठावीस तारखेपर्यंत सोयाबीनच्या बाजार शंभर टक्के येणार दोनशे जी। पण अठ्ठावीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता अठ्ठावीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या अभावात येणार दोनशेची तेजी आणि या दोनशेच्या तेजीमुळे अखेर अठ्ठावीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा अभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं चला आपण सर्वजण जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि उत्तर बघा कास्ताकार सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाबाबतीत काय घडतंय आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिवुषेसच्या वर आहे आपल्याला माहीत असावं की ब्राझील अर्जेंटिना या दोन देशातील असणाऱ्या सोयाबीनच्या परिस्थितीमुळे आपल्याला अठ्ठावीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव अकरा डॉलर प्रतिवुशेषपर्यंत जाताना दिसू शकतो त्याचबरोबर पंधरा तारखेनंतर सोयाबीनची विक्री ही प्रचंड घट याचा मुळे देशात मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन खालच्या बाजूने सोयाबीनच्या भावाला आधार मिळणार याच्यामुळे आपल्याला इथून 28 तारखेपर्यंत सोयाबीनच्या भावात कमीत कमी 200 ची तेजी येताना दिसू शकते असं जानकारांना हिम्मत याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत या ठिकाणी चार हजार ते चार हजार तीनशेच्या च्या दरम्यान दिसू शकतो अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा निर्णय घेणाऱ्या कास्ताकार बांधवांना माझा सल्ला राहील हमी भावावर विक्री होत असेल तर हरकत नाही परंतु खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करण्याचा विचार असेल तर भविष्य उज्ज्वल नाही म्हणून शे या तेजीमध्ये जर आपण सोयाबीनची विक्री केली आणि ओरिजिनल पावती घेतली तर भविष्यात भावांतर योजनेचा सुद्धा आपल्या सर्व कास्ताकार बांधवांना मिळू शकतो या ठिकाणी शंभर टक्के फायदा भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा हो आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार